आता एक मोठी बातमी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा नाशिक Kolhapur दौऱ्यावर आहेत. कोल्हापुरात महासैनिक दरबार हॉलमध्ये मेळावा आयोजित करण्यात आलाय. Kolhapur, सांगली, सातारा, पुणे आणि सोलापूर या जिल्ह्यातील भाजपच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांचा हा मेळावा होणार आहे. अमित शहा भाजप पदाधिकाऱ्यांना यावेळी मार्गदर्शन करतील. कोल्हापुरात विधानसभा निवडणुकांचं रणशिंग केंद्रीय गृहमंत्री अमित शहा फुंकणार आहेत. अमित शहा दुपारी बारा ते एक वाजेच्या सुमारास नाशिकमध्ये तर संध्याकाळी पाच वाजता ते कोल्हापुरात दाखल होणार असल्याची माहिती समोर आली आहे. तर महासैनिक दरबार हॉलची पाहणी चंद्रकांत पाटील आणि खासदार धनंजय महाडिक यांनी केली आहे. तरी बातमी आपण सध्या पाहतोय, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे नाशिक आणि Kolhapur दौऱ्यावर आहे. दरम्यान या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सतेज औंधकर यांनी.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज Kolhapur दौऱ्यावरती आहेत आणि ते पश्चिम महाराष्ट्रातल्या भाजपच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक आहे ती कोल्हापुरातल्या याच महासैनिक दरबार हॉलमध्ये पार पडणार आहे. या ठिकाणी आता पाहणी करण्यासाठी खासदार धनंजय महाडिक आणि मंत्री चंद्रकांतदादा पाटील आहेत ते या ठिकाणी आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. खरं पाहिलं तर या ठिकाणी आता संपूर्ण हॉलची पाहणी आहे ते करतायत आणि सूचना आहे ते देत आहेत. पश्चिम महाराष्ट्रातील सर्व आमदार, खासदार आणि भाजपचे प्रतिनिधी आहेत ते या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि या संपूर्ण ठिकाणी अमितभाई शहा जे आहेत ते या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. खरं पाहिलं तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये भाजपचं जे विधानसभा निवडणुका ज्या तोंडावरती आहेत त्या भक्कम करण्यासाठी आणि त्या ठिकाणी अनेक उमेदवार जे असतील ते भाजपचे निवडून येण्यासाठी ही रणनीती आहे ती आखण्यात येते आणि काही वेळातच अमितभाई शहा आहेत ते कोल्हापुरात येऊन या ठिकाणी जे मार्गदर्शन करण्याचं आपल्याला पाहायला मिळते. याच ठिकाणी हा रंगमंच आहे तो उभारण्यात आलेला आहे आणि याच ठिकाणी अमितभाई शहांसह अनेक केंद्रीय मंत्री स्थानापन्न होणार आहेत आणि मार्गदर्शन करणार आहेत. बैठक व्यवस्था देखील या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि आज बैठक व्यवस्थेची पाहणी करताना आपल्याला चंद्रकांत दादा या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. एकूणच जर पाहिलं तर साधारणतः पाच वाजता अमितभाई शहा आहेत ते कोल्हापुरात या ठिकाणी दाखल होतील आणि याच सगळ्या सभागृहामध्ये ते भाजपच्या निमंत्रित जे सदस्य आहेत त्यांना संबोधित करतील. सतेज औंधकर, lokshahi Marathi, Kolhapur.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.